आज आमच्यासोबत आहेत पोलीस निरीक्षक श्री दयानंद पाटील सरजी. यांच्याकडून आपण जाणून घेऊया स्कॅमर स्कॅम कसे करतात. सध्याला खूप जास्त फ्रॉड स्कॅम चालू आहेत, तर ते कशा पद्धतीने होते ते आपण सरांकडून आपण आज जाणून घेऊया. सर, डिजिटल अरेस्ट काय असते?
डिजिटल अरेस्ट हा एक प्रकार आहे ऑनलाईन फ्रॉडचा. तर त्यामध्ये जे आहेत, जे सायबर क्रिमिनल्स आहेत, त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन्स असतील, सेवानिवृत्त जे काही अधिकारी कर्मचारी असतील त्यांना टार्गेट करतात आणि त्याच्यामध्ये जे आहे की आपल्याला व्हॉइस कॉल किंवा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्क केला जातो आणि सांगितलं जातं की त्या ठिकाणी जे कॉल करतात ते युनिफॉर्ममध्ये असतात, फ्लुएंटली hindi इंग्लिश बोलतात आणि ते आपल्याला सांगतात की आपल्याला आम्ही डिजिटल अरेस्ट केलेलं आहे, आपण आपल्या आता जागा सोडायची नाही, किंवा भीती घालतात की तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्ज सापडलेला आहे, वेपन सापडलेलं आहे आणि आपण जे आहे आम्ही आपल्याला बँक अकाउंट पाठवतो, तर त्या बँक अकाउंटमध्ये, गव्हर्नमेंट बँक अकाउंटमध्ये तुमची जी काही रक्कम आहे तुमच्या अकाउंटमध्ये ते तात्काळ आता तुम्ही त्याच्यामध्ये ट्रान्सफर करा. आणि हे जे लोक आहेत ते घाबरतात आणि ते समोरचे पोलीस आहेत असं भासल्यामुळं ते आपल्या अकाउंटमधून पैसे त्या गव्हर्नमेंट अकाउंट समजून जे काही क्रिमिनल्स आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर करतात. तर सर्वांना विनंती आहे, पोलीस अशा पद्धतीनं कुठलीही डिजिटल अरेस्ट करत नाहीत. पोलीस फिजिकली आपल्यापाशी येतील, अरेस्ट ऑफ ग्राउंड असतील किंवा जे काही कारणं वगैरे सांगून आपल्याला त्या ठिकाणाहून अरेस्ट करू शकतात. परंतु आपण एखादा कुठलाही प्रकारचा क्राईम केलेला नसताना अशी जर कोणी भीती घालत असतील तर वेळी सावध व्हा आणि असे हे जे काही सायबर क्रिमिनल्स आहेत गुन्ह्याला आपण बळी पडता कामा नये.
व्हॉट्सअपवर कशा प्रकारे हॅकर्स लोक हॅक करतात ते आपण सांगावे.
सध्याचा जो आहे जे APK फाईल्सच्या माध्यमातून होणारा जो काही ऑनलाईन फ्रॉड आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडत आहे. त्यामध्ये जे आहेत हे जे काही सायबर क्रिमिनल्स आहेत आपल्याला मोबाईल फोनवरती विविध बँकांचे लोगो असणाऱ्या फाईल्स पाठवतील, लग्नपत्रिका पाठवतील किंवा RTOच्या नावाखाली चलन पाठवतील, अशा प्रकारचे विविध काहीतरी कारणं देऊन फाईल पाठवतील आणि आपण ती फाईल ओपन केली तर तात्काळ आपल्या मोबाईलचा जो आहे ॲक्सेस त्यांच्याकडे जातो आणि आपल्या मोबाईल फोनमध्ये जे काही कॉन्टॅक्ट लिस्ट असते त्या लिस्टला ते परत तीच फाईल पाठवते आणि आपल्याला भास होतो की माझा मित्र आहे आणि त्या मित्राकडून ही फाईल आलेली आहे म्हणून आपण परत ओपन करतो आणि मग परत त्या ती संबंधित लोकांचा ॲक्सेस आहे तो सायबर क्रिमिनल्सकडं जातो आणि त्यामध्ये बऱ्याचदा आपल्या मोबाईल फोनमध्ये जे काही अकाउंट रिलेटेड डिटेल्स असतात त्याचा वापर करून ते त्यांच्या अकाउंटमध्ये आपल्या अकाउंटमधून जे काही आहे ते रक्कम ट्रान्सफर करतात. बघा, जर एखाद्या बँकेच्या नावानं APK file sorry आपलं KYC update करायची आहे म्हणून जर एखादी फाईल पाठवली तर आपण ते ओपन करतो आणि त्यांना काय करतो, डिटेल्स देतो. मग आपला येणारा OTP वगैरे आहे तो त्यांच्या मोबाईलवरती जातो, कारण आपला ॲक्सेस जो आहे तो त्यांच्याकडे गेलेला असतो. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये हा सध्या फ्रॉड आहे. तर सर्वांना विनंती आहे, अशा प्रकारची कुठलीही फाईल आली तर आपण विनाकारण त्या फाईलला ओपन करू नका, त्याला क्लिक करू नका, जेणेकरून आपण त्या सायबर गुन्हेगार आहेत त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकू.
आज आपण भरपूर काही असे स्कॅमचे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. सर ते आपल्याला डिटेलमध्ये सांगणार आहेत. तर सर, QR कोडचा हे नवीनच प्रकार मी पण पहिल्यांदाच ऐकला होता. तर QR code कसं, त्याच्यानं कसं स्कॅम करते, त्याच्यानं फ्रॉड कसे होते?
आता नवीन हा एक QR code स्कॅमचा प्रकार आहे. तर शहरामध्ये काही महत्त्वाचे हॉटेल्स असतील किंवा महत्त्वाच्या आस्थापना असतील, तर त्या ठिकाणी काही स्कीमच्या नावाखाली, काही मोफत देतोय या नावाखाली जे आहे ते खाली QR code लावलेले असतात आणि स्कॅन करा आणि मोफत मिळवा किंवा 5 स्टार रेटिंग द्या आम्हाला आणि काहीतरी त्यापासून तुम्हाला मोफत मिळवा, अशा पद्धतीनं भिंतीवरती वेगवेगळ्या ठिकाणी QR code लावलेले असतात. आणि हा QR code scan केल्यानंतर जर OTP आपल्याला विचारत असतील तर लगेच आपण सावधान व्हायचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण OTP त्या ठिकाणी शेअर करायचा नाही, अन्यथा आपल्या मोबाईल फोनचा ॲक्सेस जो आहे तो संबंधित सायबर क्रिमिनल्स आहेत त्यांच्याकडे जाऊ शकतो आणि त्या माध्यमातून आपली जी काही आहे ती आर्थिक फसवणूक होऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीचे QR code असतील तर कृपया आपण ते स्कॅन करायचे टाळायचे आहे.
तर यानंतरचं आणखी एक स्कॅमचा प्रकार आहे आयडेंटिटी थेफ्ट, म्हणजे आपली ओळख चोरणे. तर याविषयी काय सांगताल सर?
आपण पाहतो की आता आपण जेव्हा फेसबुकवरती आपलं प्रोफाईल असतं आणि त्या प्रोफाईलमध्ये आपला फोटो देखील असतो आणि त्या प्रोफाईलमधील फोटो आणि त्या आपल्या प्रोफाईलमध्ये असणारं नाव हे घेऊन सायबर गुन्हेगार त्यांच्या प्रोफाईलवरती ते काय करतात की सेम आपल्यासारखाच प्रोफाईल क्रिएट करतात आणि आपली जी काही फ्रेंड लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये त्यांना जे आहे ते रिक्वेस्ट पाठवतात. आणि खूपदा काय करतात की माझा मित्र आहे, CRPFमध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, पोलीसमध्ये आहे, तर तो आता रिटायर्ड झालेला आहे आणि त्याचं कमी किमतीमध्ये फर्निचर आहे किंवा अशा इतर आणि काही त्या ठिकाणी ट्रिक्स वापरतील आणि आपल्याला आमिष देतील. आणि आपण काय करतो की मित्र आहे आणि त्या मित्राच्या प्रोफाईलवरून मला मॅसेज आलेला आहे असं समजून आपण रिॲक्ट करतो आणि ते पैसे पाठवतो, परंतु काही दिवसानंतर आपल्या लक्षात येते की आपली ही फसवणूक झालेली आहे. तर अशा प्रकारे जर कोणी आपल्याला संदेश पाठवत असेल तर आपण वेळीच जागे व्हायचं आहे आणि त्यांना रिस्पॉन्ड कसल्याही परिस्थितीत करायचा नाही, जेणेकरून आपण त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकणार नाही.
तर नक्कीच या गोष्टीचा लक्ष ठेवा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायला पाहिजे आणि आपल्या फॅमिलीमध्येही शेअर झालं पाहिजे, कारण की अशा अशा पद्धतीने फ्रॉड चालू आहेत की चांगल्या चांगल्या लोकांनाही कळणार गेलेत की या प्रकारे फ्रॉड होत आहेत म्हणून. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण बघा आणि आपल्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. तर यानंतरचं आपण पाहणार आहोत सर, शेअर मार्केट फ्रॉड, म्हणजे शेअर मार्केटचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे, या गोष्टीवर काय बोलतात?
बघा, सध्या जो आहे तो शेअर मार्केट फ्रॉड हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वत्र चालू आहे. तर यामध्ये काय करतायत सायबर क्रिमिनल जे आहे ते आपल्याला आपल्याला माहितीही नसताना एखाद्या कुठल्यातरी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ते आपल्याला ॲड करतात आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला दिसतं की कोणी इतरही जे काही त्याच्यामधले मेंबर्स आहेत त्यांना शेअर मार्केटच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये परतावा भेटत आहे असं आभासी व्हर्च्युअल त्या ठिकाणी इमेज चित्र तयार केलं जाते आणि आपल्यालाही एक आमिष मिळतं आणि आपल्याला वाटतं की आपणही त्याच्यामध्ये गुंतवणूक करूया आणि खूप परतावा मिळवूया. आणि आपण काय करतो की त्यांनी ज्या पद्धतीनं सूचना देतात त्या पद्धतीनं आपण गुंतवणूक करायला लागतो आणि खूप दिवस गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण या ठिकाणी आपली फसवणूक झालेली आहे. तर अशा पद्धतीनं जर आपल्याला कोणी कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड करून जर अशा प्रकारे परतावा देण्याचा आमिष देत असेल तर आपण वेळी सावध व्हायचं आहे. आपल्याला जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल, ज्या ऑथेंटिक ॲप्लिकेशन्स असतील, साईट असतील किंवा आपल्या बँकेचे जे काही ब्रोकर वगैरे असतील तर त्यांच्याशी संपर्क करा आणि तरच आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करा.
सर, यानंतरचा आपण एक मुद्दा घेणार आहे की खूप सेन्सिटिव्ह आणि खूप इमोशनली आणि खूप टॉर्चरेबल आहे, सेक्सटॉर्शन. त्याविषयी काय बोलताल आपण?
सेक्स्टॉर्शन हा देखील खूप महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये सायबर गुन्हेगार जे आहेत ते काय करतात की व्हिडिओ कॉल करतील आणि त्याच्यामध्ये न्यूड जे आहेत समोरून ते आपल्याला कपडे नसलेले हळूहळू कपडे अंगावरून काढतील. मग त्या ठिकाणी महिला असू शकते, पुरुष असू शकतात आणि मग आपल्यालाही ते कपडे उतरवण्यासाठी सांगतात आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये मग ते काय करतात की आपल्याला माहिती नसताना आपलं ते रेकॉर्डिंग होतं आणि खूपदा काय होतं की जरी आपण कपडे नाही उतरविले तरी आपला चेहरा त्या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये जातो आणि मग ते काहीतरी मॉर्फ वगैरे करून त्या ठिकाणी जे आहे न्यूड त्या ठिकाणी कधी क्लिप क्रिएट करतात आणि अगदी लगेच आपल्या मोबाईल फोनवरती व्हॉट्सॲपला ते आपल्याला पाठवून देतात. आपल्या लक्षात येतं की अशा पद्धतीनं आपला न्यूड जो आहे तो व्हिडिओ आहे आणि ते धमकी देतात की हा तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पाठवू. आणि त्यामागचा त्यांचा उद्देश तुमची बदनामी करणे हा नसतो, तर तुमच्याकडून पैसे काढणे हा त्यांचा उद्देश असतो. तर वेळी सावध व्हायचं आहे. अशा पद्धतीनं जर कोणी व्हिडिओ कॉल करत असेल तर आपण त्यांना रिस्पॉन्ड करायचं नाही आणि चुकून जर आपल्याकडून ते रेकॉर्डिंग गेलं त्यांच्याकडं तर त्यांना नंतर आपण संपर्क करायचा टाळायचा आहे, घाबरायचं नाही आणि आपण पोलिसांना संपर्क करायचा आहे.
सध्या सोशल मीडियाचा वापर खूप जास्त प्रमाणात, म्हणजे प्रत्येकाकडं सोशल मीडिया आहे, प्रत्येकाकडं फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहेत आणि वेगवेगळे माध्यम आहेत. तर त्यावर पूर्ण जगाचे लोक जुळलेले आहेत, ठीक आहे ना. तर त्यामध्ये खूप सारे अनोळखी व्यक्ती भेटतात. तर त्या अनोळखी व्यक्तीपासून कसं धोका आहे, कसं ते घातक आहे, सर प्लीज ते पण डिटेलमध्ये आम्हाला सांगा.
खूपदा आपण सोशल मीडियाचा वापर करत असताना आपल्याला चॅटिंगच्या माध्यमातून असेल, मॅसेजच्या माध्यमातून असेल, खूपदा आपल्याशी इतर लोक संपर्क करत असतात आणि मग तेव्हा जेव्हा आपल्याशी संपर्क करतात तेव्हा आपण प्रोफाईलला त्यांचा असणारा इमेज असेल, खूपदा सुंदर मुलगी असते, सुंदर मुलगा असतो आणि आपण त्यांच्याशी चॅटिंग करत राहतो आणि भविष्यामध्ये खूप प्रकरणामध्ये असं होतं की फसवणूक होते. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की ती जी इमेज आहे समोर प्रोफाईलमध्ये दिसणारी, त्यामागं असणारा विकृत चेहरा जो आहे तो आपल्याला फसवू शकतो, हे लक्षात ठेवा. आणि शक्य होईल तेवढं जे अनोळखी व्यक्ती आहेत तुमच्याशी जर संपर्क करत असतील तर अशा व्यक्तींशी संपर्क करायचा टाळा. आणि अशा प्रकरणामध्ये खूपदा तरुण मुलं असतील, मुली असतील, त्यांच्या बाबतीत धोका होत असतो. त्यामुळं विनंती आहे, अनोळखी व्यक्तीला जर आपण संपर्क करायचा टाळला, त्यांना रिस्पॉन्स करायचं टाळलं तर आपण या धोक्यामध्ये अडकणार नाहीत.
तर या सर्व गोष्टीपासून लांब राहण्यासाठी, वाचण्यासाठी तर आपण काय करायला पाहिजे सर?
बघा, आपल्याला जर सायबर गुन्ह्यांमध्ये अडकायचं नसेल तर खूप साध्या सिंपल काही गोष्टी आहेत, अगदी 5 गोष्टी आहेत, त्या जर आपण पाळल्या तर आपण त्याच्यामध्ये अडकणार नाहीत. सायबर गुन्हेगार आपल्याला त्यांच्या जाळ्यामध्ये ओढण्यासाठी आमिष दाखवतात, ते मोफत असेल, कमी किमतीचं असेल, ते आमिष टाळा. दुसरी गोष्ट आहे, भीती दाखवतात, APK फाईलच्या माध्यमातून असेल किंवा डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून असेल किंवा तुमचं बँक अकाउंट बंद पडणार आहे अशा प्रकारची भीती घालत असतील तर ती भीती घाबरू नका. ती भीती टाळली तर तुम्ही त्याच्यामध्ये अडकणार नाहीत. तिसरी गोष्ट आहे की आपण जेव्हा आपल्याला बऱ्याचदा खूपदा ऑनलाईन संपर्क करतात अनोळखी व्यक्ती, तर अनोळखी व्यक्तीला आपण संपर्क करायचं टाळलं तर आपण त्याच्यामध्ये अडकण्याची शक्यता खूप कमी होऊन जाते. आणि आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये बहुतेक व्यवहार हे ऑनलाईन आहेत, तर किंवा खरेदी असेल किंवा इतर कुठलेही व्यवहार, तर परिपूर्ण माहिती घेतल्याशिवाय आपण जे आहेत ते असे व्यवहार करू नका. आणि जर आपल्या मोबाईल फोनवरती कोणी कुठली लिंक पाठवत असतील, फाईल पाठवत असतील, कुठले संदेश पाठवत असतील तर अशा अनोळखी व्यक्तींना रिस्पॉन्स करायचं टाळा, त्यांना प्रतिसाद देण्याचं टाळा. ह्या जर 5 गोष्टी आपण पाळल्या तर आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे सायबर गुन्ह्यामध्ये अडकण्याची शक्यता आपली कमी होऊन जाते.
तर या गोष्टी तुम्ही शेअर करायला पाहिजे. परत एकदा हे रिपीट करतोय, कारण की या मोठ्या सेन्सिटिव्ह फ्रॉडमधून वाचण्यासाठी, स्कॅमरच्या स्कॅमपासून वाचण्यासाठी व आपले पैसे नुकसान न होण्यासाठी व आपल्या जवळच्या लोकांचे पैसे धोक्यामध्ये न जावे यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. सर, या गोष्टी <clears throat> जेव्हा आपण अडकलो तर यानंतरचा उपाय काय आहे सर? कोणाकडे जावे?
हां, तर समजा आपल्या बाबतीमध्ये ऑनलाईन फ्रॉड घडलेला आहे तर आपण तेव्हा न घाबरता आपण तात्काळ काय करायचं की पोलीस स्टेशनला जायचं किंवा सायबर पोलीस स्टेशनला जायचं. यासाठी गडबड न करता तात्काळ आपण आपल्या मोबाईल फोनवरून जे आहे 1930, लक्षात घ्या, जसं अपघातातील व्यक्तीला सुरुवातीच्या तासामध्ये उपचार भेटणं गरजेचं असतं, तसं आपला क्राईम घडला हे लक्षात आल्या आल्या अगदी सुरुवातीच्या तासामध्ये आपण 1930 आणि www.cybercrime.gov.in या वेबसाईटवरती तात्काळ तक्रार करायची आहे. आपल्या अकाउंटमधून जी गेलेली रक्कम आहे ती होल्ड केली जाते आणि भविष्यामध्ये जी आहे ती आपल्याला परत केली जाते.